Kolhapur आतील गेल्या 172 वर्षातील वृत्तपत्रसृष्टीचा आढावा घेतला तर सर्वच वृत्तपत्रांकडून अन्यायाविरोधात पेटून उठण्याची ताकद आणि ऊर्जा समाजाला मिळत असल्याचं दिसून येतं. तसंच वृत्तपत्रसृष्टीवर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुरोगामी विचारांचा प्रभाव असल्याचंही स्पष्टपणे जाणवतं, असं प्रतिपादन दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव यांनी केलं. कोल्हापूरची वृत्तपत्रसृष्टी या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते.
हेरिटेज सोसायटी ऑफ Kolhapur आणि आठवणीतलं Kolhapur यांच्यातर्फे कोल्हापूरची वृत्तपत्रसृष्टी या विषयावर निखिल पंडितराव यांचं शनिवारी व्याख्यान झालं. यामध्ये त्यांनी कोल्हापूरच्या वृत्तपत्रसृष्टीतील आजवरच्या वाटचालीचा आढावा घेतला. भारतात वृत्तपत्रांची सुरुवात स्वातंत्र्य बंडातून झाली आणि त्यातूनच अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचं काम वृत्तपत्रांनी सुरू केलं. ते यापुढंही कायमपणे सुरू राहील. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी वृत्तपत्रांना बहुजनांचा विकास करण्याची दृष्टी दिली. त्यामुळंच आजही वृत्तपत्रसृष्टी आणि पत्रकारितेवर शाहू महाराज यांच्या पुरोगामी आणि समतेच्या विचारांचा प्रभाव असल्याचं स्पष्टपणे जाणवतं, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी उदय गायकवाड, डॉक्टर शिवाजी जाधव, सुमेधा साळुंखे, भरत म्हारुगडे, राजू यादव, सौरभ मुजुमदार, यशोधन जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.